आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, मला एक कमेंट आलेली आहे, त्यांना मूळव्याधाचा त्रास होतोय, तर त्याच्यावरती त्यांनी काही व्यायाम सांगितलेले आहे. आता पहिले अगोदर बघूया की मूळव्याध काय असतो, कोणाला होतो, कसा होतो आणि त्याच्यावरती काय उपाय आहे. मूळव्याध शक्यतो गुदद्वार जे असतं तुमचं स्वच्छ करायचं जे दार असतं तिथं होत असतो शक्यतो, खूप साऱ्या लोकांना तिथेच होतो. आणि तो व्हायचं कारण असं असतं की आपल्या गावाकडे बोललं जातं की मसाल्याचे पदार्थ जर खाल्ले त्याने मूळव्याध जास्त होतो. असं काही नाही आहे. त्या नसांवरती जेव्हा दाब येतो, तिथली जी जागा आहे ती जेव्हा अंकुचन पावते तेव्हा सगळ्यात जास्त मूळव्याधाचा त्रास उद्भवायला सुरुवात होतो. जर तुम्ही स्वच्छ करायला जाताय तर त्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त वेळ टॉयलेटमध्ये बसून राहता किंवा जास्तीत जास्त जोर लावता तर त्या नसांना ताण येतो, मग त्या नसा सुजून येतात. मग सुजून आल्यानंतर ब्लड सर्क्युलेट असतं ना ते थांबलं जातं. मग ते ब्लड सर्क्युलेटचे सुजून आल्यानंतर किंवा मग त्याची गाठ तयार होऊन जाते किंवा सूज आलेली असते. तर शक्यतो आहे ना, जेव्हा तुम्ही शौच करायला जाताना जास्तीत जास्त वेळ बसू नका. जास्त जर आला प्रेशर तर लगेच जा तुम्ही, रोखून पण ठेवू नका. आणि कधी कधी काय होतं, वेळेअभावी किंवा ज्या ठिकाणी आपण असतो त्या ठिकाणी जर जागा नाही आहे, सोय नाही आहे तर आपण कंट्रोल करतो, मग त्याचा परिणाम त्या नसांवरती होतो, त्या गाठी तयार होतात, त्यानं मग हा मूळव्याधाचा त्रास होतो. मग ते काय फुटलं जातं, मग त्याच्यातून ब्लड बाहेर येतो आणि ते खूप पेनफुल असतात, त्या खूप त्रास देतात तुम्हाला, उठायला बसायला पण त्रास देतात. आणि शक्यतो लोकांचे ज्यांचे बसून कामं असतात, खुर्चीवरती चेअरवरती बसून काम आहे त्यांचे, त्यांना पण, कारण त्या नसा दाबल्या जातात, तिथली जागा आहे ना पूर्णपणे दाबली जाते, त्याने शक्यतो खूप जास्त प्रमाणात होतो. याच्यामध्ये आहार आहे ना तुम्ही जास्तीत जास्त फायबरयुक्त, ज्याच्यामध्ये डाळी, भाज्या, फळे, हिरव्या भाज्या, फळे, फायबरयुक्त जेवण आहे ना ते तुम्ही जास्तीत जास्त घ्या. आणि पाणी, सगळ्यात जास्त पाणी, दिवसाला तुम्ही कमीत कमी 4 लिटर पाणी पिलंच गेलं पाहिजे. कारण जितकं तुम्ही पाणी प्याल तितकं हायड्रेशन होईल, तितकंच तुमच्या शरीरामध्ये पाण्याची मात्रता वाढेल आणि तुम्हाला जे तुम्ही संडासला जाता, शौच करायला जाता ती कोरडी नाही होणार, मग तुम्हाला ताकद नाही लावावी लागणार. खूप लोक मुलांमध्ये बघा आजकाल खूप ताकद लावतात, कारण ते पाणी पित नाही, त्याच्यामुळं ताकद खूप लावली जाते आणि मग त्या नसांना सूज येऊन जाते. त्याच्यासाठी फक्त 2 गोष्टी टाळायच्या आहे. संडासला गेल्यानंतर जास्तीत जास्त वेळ बसून राहायचं नाही आणि ताकद लावायची नाही. मऊ संडास होईल याच्यासाठी तुम्हाला पाणी जास्तीत जास्त पिणं खूप जरुरी आहे. आणि आता याच्यावरती काही आपले घरगुती उपाय आहेत ते पण सांगते मी, जे आपल्या घरामध्ये आपण हे व्यायाम करून ह्या गोष्टीला शक्यतो टाळू शकतो. आणि नाही खूपच जास्त त्रास होत आहे तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. आता असे व्यायाम आहे जे तुम्हाला आरामशीर घरातले घरात करता येतील असे व्यायाम आहेत. तर जाऊया पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा या पद्धतीने आहे ना दोन्ही पायांवरती तुम्हाला बसायचं आहे.
या पद्धतीनं. आणि फक्त हे बघा, हा पाय तुम्हाला सरळ करायचा आहे, परत हा पाय सरळ करायचा आहे. तुमची जी खालची कमरेपासूनची जागा आहे ना, पॅल्विक जागा असो, अदरवाईज तुमचे गुदद्वार असो, त्याला रिलॅक्स आणि मोकळी जागा भेटणं खूप जरुरी. त्यांच्या ज्या नसा आहेत ना त्या दाबायला नको आहे. त्याच्यासाठी तुम्ही सकाळी ना हे व्यायाम नक्की करा मित्रांनो. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. दुसरा व्यायाम देते याच्यातच. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, खाली फ्लॅट पाठीवरती झोपायचं आहे तुम्हाला. आणि पाठीवरती झोपल्यानंतर काय करायचं, दोन्ही पायांना एक सोबत हे बघा जोडायचे गुडघ्यांना आणि तुमच्या छातीकडे तुम्हाला प्रेस करायचे दोन्हीचे दोन्ही पाय आणि हातांनी त्याला लॉक करायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30-30 वेळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्हाला डायजेशनचा प्रॉब्लेम असेल, तुमचं सकाळी पोट साफ नसेल होत तरी हे व्यायाम तुम्ही करू शकता. दोन्ही पायांना एक सोबत घ्यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे नक्की करा, नक्की तुम्हाला पेन कमी व्हायला मदत होणार आहे. याच्यातच पुढचा व्यायाम देते आता. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, दोन्ही पायांना आहे ना एक सोबत तुम्हाला उचलायचं आहे. उचलायचं इतकं की तुम्हाला पूर्णपणे कंबर मोठ्या प्रमाणात वरती उचलता आलं पाहिजे. आणि नसल जर जमेल तर जास्त एज असेल तर त्यांनी काय करा, हे पाय तुम्ही भिंतीला लावून उचला तरी चालेल मित्रांनो. हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला उचलायचं आहे. कमरेला खालून सपोर्ट द्या हातांचा आणि हा उचलून हे पाय उचलून तुम्हाला होल्ड करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. होत नसेल तर तुम्ही भिंतीला लावा आणि भिंतीला दोन्ही पाय लावून तुम्हाला फक्त होल्ड करायचं आहे. पायवरती घेऊन तुम्हाला होल्ड करायचं आहे. सकाळी सकाळी जेव्हा झोपेतून उठतात ना, तुमच्या बेडरूममध्ये भिंत असेल त्याच भिंतीला बेडच्या जवळ पायवरती करून तुम्ही होल्ड करायचं. थोडं टाचांवरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि हा भाग तुम्हाला पूर्णपणे होल्ड करून ठेवायचा आहे. याच्यातच आता पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, एक पाय तुम्हाला सरळ ठेवायचा, एक पाय बेंड ठेवायचा आहे आणि बेंड करून तुम्हाला प्रेस करायचं आहे तुमच्या छातीकडे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
परत डावा पाय घेऊया आता. उजवा पाय सरळ करायचा, डावा पाय प्रेस करायचा छातीकडे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 40-40 वेळा करायचा आहे, 20-20चा सेट घ्यायचा तुम्हाला, 40 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करत जा तुम्ही, नक्की तुम्हाला मूळ व्याधाला त्रास कमी व्हायला मदत होणार आहे. जर जास्तच होत असेल तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. घरातले पाणी जास्त प्या, फायबरवालं जेवण जास्त घ्या, ज्याच्यामध्ये भाज्या, हिरव्या भाज्या, डाळ, ह्या डाळी असतात, सगळ्या प्रकारच्या डाळी आपल्या घरात असतात, त्या घेत जा, फळं घेत जा, सीजनेबल फ्रूट खात जा, नक्की होईल. आणि पाणी जास्तीत जास्त पाणी प्या, नक्की त्रास कमी होईल. शौचला गेल्यावरती जास्त वेळ बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये बसू नका आणि जास्तीत जास्त ताण पण देऊ नका, नक्की कमी होईल. तुम्ही हे व्यायाम नक्की सकाळी सकाळी करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.